आणि इथं जे भागवताचार्य 7 दिवस जे काही सप्ताह त्यांनी सेवा केलेली आहे, आपले भागवताचार्य ठोंबरे महाराज, विष्णू महाराज, त्यालाच करा विष्णू महाराज, आपण आता थेट यांच्याकडे जाऊया. त्यांनी जे काही 7 दिवसाची लाईव्ह सेवा केलेली आहे ती मी आता आता थेट मी त्यांच्याकडे जातोय. आपले जे 7 दिवसाची जे काही सेवा केलेली आहे ठोंबरे महाराज भोसीकर यांना मी विचारतोय की याबद्दल.
रामकृष्ण हरी. श्री संत योगीराज किसन बाबा यांच्या तपोभूमीमध्ये, ज्या तपोभूमीमध्ये किसन बाबांनी 25 वर्षे लिंबाचा पाला खाऊन तपश्चर्या केली आणि वैराग्य प्राप्त केलं, त्या भूमीमध्ये सप्ताह करण्याचा योग सर्व पंचक्रोशीतील मंडळींच्या सहकार्याने आला. घागरा असेल, हनवतखेडा असेल, धानोरा, सर्व भोसी या सर्व पंचक्रोशीतीच्या माध्यमातून या ठिकाणी सप्ताह साजरा झाला. अखंड आराम सप्ताह, श्रीमद भागवत कथा, ज्ञानेश्वरी पारायण, रात्री कीर्तन, दणदणीत अशा प्रकारचा कार्यक्रम. दररोज अशा अन्नदान 5000 भक्त दररोज अन्नदान घ्यायचे आणि कोणीही उपाशी न जाता बाबांचा आशीर्वाद प्राप्त करून गेले. उद्या या सप्ताहाचा काला हरिभक्त परायण वैराग्यमूर्ती छगन बाबा टाकळीकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने या उत्साहाचे समारोप सांगता होईल. आपल्या सर्वांना विनंती की उद्या आपण सर्वांनी काल्याच्या कीर्तनाला
मध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतोय. चालू असलेल्या या अखंड हरिनाम सप्ताह किशनगड या ठिकाणी मी इथे आलेलो आहे आणि 7 दिवसापासून जे काही कार्यक्रम चालू आहे तिथं आज भागवताच्या निमित्ताने मी आता सध्या मंदिराच्या समोर उभा आहे. आपण बघताय इथं मूर्ती आहे महाराजांची, त्याचबरोबर तिथं काही सुंदरसं असं मंदिर आहे. मंदिराच्या समोर आज याच्यात अशी इथं मंडळी इथं लाव बघतात आपण. आज या ठिकाणी जवळपास 7 दिवस आहे आणि भागवताची जी समाप्ती आहे ती आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आपले हरिभक्त परायण यांच्या हे दिसतात, जे जवळपास जी काही मंडळी दिसते ही मंडळी आज उपस्थित असून जवळपास 1000 ते 2000 पब्लिक लाईव्ह आहे. त्याचबरोबर जे 7 दिवसाचे जे काही कार्यक्रम होत आहे.